नमस्कार मित्रांनो, वाचाल तर वाचाल यूट्यूब चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. आज आपण भारतीय संविधान यावर आधारित थोडक्यात माहिती घेऊ. वाचकांना वाचनाची आवड निर्माण व्हावी याच उद्देशातून व्हिडिओ माध्यमातून प्रश्नावली स्वरूपात माहिती प्रसारित केली जात आहे. त्यासाठी व्हिडिओ संपूर्ण बघा. माहिती आवडल्यास लाईक आणि सबस्क्राईब करा. भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार कोणाला म्हणतात? याचे उत्तर आहे डॉक्टर BR. Ambedkar. Doctor Babasaheb Ambedkar संविधान सभेवर कोणत्या प्रांतातून निवडून आले? याचे उत्तर आहे पश्चिम बंगाल. भारताचे संविधान भारतातील लोकांनीच बनवावे यासाठी एक संविधान सभा असावी अशीच मागणी सर्वात अगोदर कोणी केली? आणि याचे उत्तर आहे मानवेंद्रनाथ रॉय. संविधान समितीची पहिली बैठक कोणाच्या अध्यक्षतेखाली झाली? याचे उत्तर आहे राजेंद्र प्रसाद. भारत एक गणतंत्र आहे याचा अर्थ काय आहे? याचे उत्तर आहे भारतामध्ये वंशानुगत शासक नाही. भारतीय संविधान निर्मितीसाठी एकूण किती दिवस वेळ लागला? आणि याचे उत्तर आहे 2 वर्ष 11 महिने 18 दिवस. हस्तलिखित भारतीय संविधान लिहिण्यासाठी किती दिवस लागले? याचे उत्तर आहे 6 महिने. भारतीय संविधानातील कोणत्या कलमातील तरतुदीनुसार भारतरत्न सन्मान प्रदान केले जातात? याचे उत्तर आहे 18. भारतीय संविधानानुसार कलम 25 ते कलम 28मध्ये आपल्याला संविधानाने कोणते हक्क दिले आहेत? आणि याचे उत्तर आहे धर्म स्वातंत्र्याचा. भारतीय संविधानात अनुच्छेद 30 कोणता अधिकार प्रदान करतो? आणि याचे उत्तर आहे धार्मिक शैक्षणिक संस्था स्थापन आणि प्रशासन करण्याचा अधिकार. भारताचे मूळ संविधान डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी संविधान लिहिताना किती भागात विभाजित केले? याचे उत्तर आहे 22 भागामध्ये. भारत सरकारने कोणत्या साली संविधान दिन साजरा करण्यास सुरुवात केली? आणि याचे उत्तर आहे 2015 साली. भारतीय संविधानातील तिसऱ्या भागामध्ये एकूण किती कलमाचा समावेश आहे? आणि याचे उत्तर आहे 23 कलमाचा. भारतीय राज्यघटनेच्या भाग 3मध्ये समाविष्ट करण्यात आलेले मूलभूत हक्क अधिकाराचे मॉडेल कोणत्या देशाच्या राज्यघटनेमधून घेण्यात आले आहे? आणि याचे उत्तर आहे USA राज्यघटना. भारतीय राज्यघटनेतील कोणत्या कलमानुसार सर्व भारतीय नागरिक हे कायद्यापुढे समान आहेत? आणि याचे उत्तर आहे कलम 14. ही सर्व माहिती आपण प्रश्नावली माध्यमातून या अगोदर बघितलीच आहे. भरपूर वाचकांनी ती बघितलीसुद्धा. काही वाचकांच्या अचूक उत्तरांच्या कमेंटसुद्धा आहेत. चांगल्या प्रकारे प्रतिसाद मिळतोय, त्याबद्दल आपले सर्वांचे खूप खूप धन्यवाद. आणि नेहमीप्रमाणे आजही आपल्याला प्रश्नांची अचूक उत्तरे शोधण्यासाठी भारतीय संविधान यावर दिले जाणारे 5 प्रश्न पुढीलप्रमाणे आहेत.
प्रश्न क्रमांक 271, भारतीय राज्यघटनेत एकूण किती मूलभूत अधिकार दिले आहेत? 1, 6 मूलभूत अधिकार, 2, 7 मूलभूत अधिकार, 3, 8 मूलभूत अधिकार, 4, 9 मूलभूत अधिकार. प्रश्न क्रमांक 272, भारतीय संविधानाने दिलेले मूलभूत अधिकार संविधानाच्या कोणत्या भागात आहेत? 1, भाग 3मध्ये, 2, भाग 4मध्ये, 3, भाग 5मध्ये, 4, भाग 6मध्ये. प्रश्न क्रमांक 273, खालीलपैकी कोणता अधिकार हा भारतातील नागरिकांचे मूलभूत अधिकार सुरक्षित करतो? 1, संविधानात्मक उपायांचा अधिकार, 2, समानतेचा अधिकार, 3, शैक्षणिक आणि सांस्कृतिक हक्क अधिकार, 4, शोषणाविरुद्ध हक्क अधिकार. प्रश्न क्रमांक 274, भारतीय संविधानाचे कलम 21 कोणता अधिकार प्रदान करते? 1, जगण्याचा अधिकार, 2, समानतेचा अधिकार, 3, स्वातंत्र्याचा अधिकार, 4, संविधानात्मक उपायांचा अधिकार. प्रश्न क्रमांक 275, भारतीय संविधानानुसार कलम 14 ते कलम 18मध्ये आपल्याला संविधानाने कोणता हक्क दिला आहे? 1, समानतेचा अधिकार, 2, शोषणाविरुद्धचा अधिकार, 3, स्वातंत्र्याचा अधिकार, 4, धर्मस्वातंत्र्याचा अधिकार. वाचकांनी सर्व प्रश्नांची उत्तरे पर्याय क्रमांकासहित कमेंट बॉक्समध्येच द्यावी. शिवाय आजच्या सदरमधील विचारण्यात आलेल्या सर्व प्रश्नांची अचूक उत्तरे बघण्यासाठी आपल्या डेली प्रश्नावली सदरचा नेक्स्ट व्हिडिओ अवश्य बघावा. व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि सबस्क्राईब करा. शिवाय व्हिडिओमधील माहिती आवडल्यास इतर वाचनीय आवड असणाऱ्या मित्रापर्यंत पोहोचवण्यासाठी व्हिडिओला अवश्य शेअरही करा. धन्यवाद.